ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
गोकुळमध्ये पाटील मुश्रीफांचा डाव, शौमिका महाडिकांचा विरोध, अध्यक्षांना फुटलाय घाम. नेमकं काय आहे असं प्रकरण जिथं गोकुळमध्ये अध्यक्षांना घाम फुटला आहे? पाहूयात सविस्तर रिपोर्ट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज. कोल्हापूर जिल्हा बँकेपाठोपाठ जिल्हा दूध उत्पादक अर्थात गोकुळ दूध संघात ही संचालक वाढवण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. संचालकांची संख्या 21 वरून 25 करण्याचा विषय गोकुळच्या संचालक मंडळांच्या बैठकीत ठेवण्यात आला आहे. मात्र त्याला गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक यांचा विरोध आहे. संचालक वाढ करण्याबाबत संदर्भात जोपर्यंत वरिष्ठ नेत्यांची चर्चा होत नाही तोपर्यंत या संचालक वाढीला आपला विरोध असणार आहे, असं सांगत काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या डावाला आव्हान दिले आहे. शिवाय गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांना देखील ठणकावून सांगितले आहे. गोकुळ शिरगाव येथील प्रकल्पाच्या मुख्य कार्यालयात ही बैठक झाली. गोकुळ दूध संघात सध्या 21 संचालक आहेत. त्याची संख्या 21 वरून 25 करायची आहे. हा पोटनियम दुरुस्तीचा मुद्दा आजच्या संचालकांच्या बैठकीत मांडण्यात आला. नेत्यांची याबाबत चर्चा झाली आहे, त्यामुळे तो मंजूर करावा अशी मागणी झाली. यावेळी विरोधात असलेल्या शौमिका महाडिक यांनी याला विरोध केला आहे. त्यापैकी 21 पैकी 20 संचालकांनी याला मान्यता दिली आहे. त्यानंतर हीच पोटनियम दुरुस्ती सर्वसाधारण सभेत करावी लागणार आहे. त्यामुळे संचालक मंडळांच्या बैठकीत या निर्णयाला मान्यता मिळाली आहे. मात्र पुढे त्याला शासन स्तरावर मान्यता घ्यावी लागणार आहे. पुढील वर्षी गोकुळची पंचवार्षिक निवडणूक होत आहे, त्यासाठी ही दुरुस्ती महत्त्वाची ठरणार आहे. मात्र आजच्या बैठकीत 21ची संख्या 25 का करावी याबाबतचे समाधानकारक उत्तर महाडिक यांना मिळाले नाही. हा मुद्दा पुढील निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार आहे. सर्व विषयांमध्ये हा मुद्दा घेणे मला योग्य वाटले नाही. याबाबत सविस्तर चर्चा झाली पाहिजे. गोकुळ संघाच्या आणि सभासदांच्या फायद्यासाठी हा निर्णय होत असल्याचे माझे समाधान झाल्यास माझाही होकार असेल. मात्र आज समाधान न झाल्यामुळे मी विरोध केला आहे, अशी भूमिका शौमिका महाडिक, संचालक गोकुळ संघ यांनी मांडली आहे. गोकुळमध्ये प्रत्येक संचालकाला आपले मत मांडण्याचा अधिकार आहे. सहकारी संचालिका शौमिका महाडिक यांनी काही मुद्दे मांडले आहेत, ते आम्ही सकारात्मक दृष्टीने घेतले आहेत. संचालक वाढीचा प्रस्ताव संस्थेच्या भविष्यातील गरजांनुसार ठेवण्यात आला आहे. गोकुळ ही सर्वांची संस्था आहे. निर्णय एकतर्फी होत नाही. सर्वांची मते ऐकूनच निर्णय घेतले जातील. चर्चा, समजूत आणि सहकार यावरच गोकुळचा पाया उभा आहे. शेवटी आपल्या सगळ्यांचे ध्येय गोकुळची प्रगती हेच आहे, अशी प्रतिक्रिया गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी दिली आहे.